मित्रांनो, जास्त प्रमाणात पाऊस असेल किंवा थंडी असेल किंवा राजस्थानसारख्या ठिकाणी दिवसभर खूप सारं ऊन आणि रात्रीची खूप सारी थंडी अशी परिस्थिती असेल किंवा शेतात आपण कीटकनाशकं बुरशीनाशकं फवारल्यानंतर पिकावर येणारा ताण असेल किंवा दुष्काळ असेल, पाण्याची कमी असेल किंवा मग फुलधारणाची स्टेज असेल, फुलाचं रूपांतर फळात करण्याची स्टेज असेल, या सर्व समस्यांवरती आपण पी जी आरचा वापर करत असतो. पी जी आर अर्थात प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. तर आज आपण घेऊन आलो आहोत syngenta कंपनी निर्मित isabion tonik. तर आज आपण याविषयी खालील बाबी जाणून घेणार आहोत, ज्या की आहेत यातील घटक काय काय आहे, याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, कोणकोणत्या पिकात हे वापरलं जातं, कोणत्या स्टेजला दिल्याने याचे चांगले रिझल्ट मिळतात, याचं कॉम्बिनेशन कसं करायचं, कॉम्पॅक्टिबिलिटी काय आहे, याचं प्रमाण किती आणि याचे फायदे काय काय आहेत. तर सर्वप्रथम आपण बघूयात घटक. इसाबियनमध्ये आपल्याला दोन प्रकारचे घटक बघायला मिळतात, जे की आहेत amino acid बासष्ट पॉईंट पाच टक्के आणि दुसरा जो घटक आहे तो म्हणजे पेप्टाइड्स, ते आहेत सदतीस पॉईंट पाच टक्के. याचं मोड ऑफ ॲक्शन जर बघितलं तर यात दोन प्रकारचे घटक असल्याने दोन वेगवेगळ्या मोड ऑफ ॲक्शन बघायला मिळतात. त्यातील पहिलं आहे amino acid, हे पिकाची वाढ होण्यासाठी तसंच प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होण्यासाठी, प्रोटीन सिंथेसिस होण्यासाठी चांगले काम करत असतं. आणि यातील दुसरा घटक म्हणजे पेप्टाइड्स, हे सेल डिव्हिजनचं काम करत असतं, तसंच फ्लावरिंग वाढवण्याचं काम करतं आणि फ्लावर सेटिंग करण्याचं कामसुद्धा हे चांगल्या प्रकारे करत असतं. पिकाविषयी जर बोलायचं म्हटलं की तर मग फळ फळवर्गीय पिकामध्ये हे डाळींब, द्राक्ष, पेरू, संत्रा, मोसंबी अशा सर्वच पिकामध्ये वापरलं जाते. तसंच फुलवर्गीय पिकामध्ये हे वापरलं जातं, जसे की झेंडू, शेवंती, मोगरा. पालेभाज्यावर्गीय पिकांमध्ये जसे की वांगे, टोमॅटो, कारले, दोडके, भोपळा अशा सर्वच पिकांमध्ये छान असे रिझल्ट दिसून येतात. मित्रांनो, कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर हे कोणत्याही कीटकनाशक बुरशीनाशकासोबत चालून जातं असं प्रॉडक्ट आहे. अजून काही माहिती सांगायची म्हटलं तर मग आपण जेव्हा डाळिंबाच्या बागेत वापर करतो तर फुलं येण्याच्या अगोदर एक आणि नंतर फुलं लागल्याच्या नंतर एक स्प्रे घेतला तर आपल्याला छान असे रिझल्ट दिसून येतात. याच्या फायद्याविषयी जर बोलायचं म्हटलं तर याने याचे फायदे असे आहेत की याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, उत्पन्नात वाढ होते, जैविक अजैविक ताण असेल यांच्यापासून संरक्षण मिळते, फूल फळ फुटवा जास्त प्रमाणात दिसून येतो.
क्लोरोफिलचे प्रमाण आपल्याला वाढल्याचे दिसून येते. क्लोरोफिल म्हणजेच आपलं झाडात तयार होणारं हरितद्रव्य, त्यालाच इंग्रजीत आपण क्लोरोफिल असं म्हणतो. याच्या स्प्रेने आपल्याला फळांवरती चकाकी आलेली दिसून येईल. फळपिकामध्ये याचा दोन वेळेस वापर करणं शिफारस आहे. प्रमाणाचा जर विचार केला तर आपण दोनशे लिटरच्या पाण्याला आपल्या दोनशे लिटर पाणीला पाचशे एम एल isabion घेणं गरजेचं आहे. तसेच वीस लिटरच्या पंपासाठी पन्नास एम एल आणि पस्तीस लिटरच्या पंपासाठी आपलं सॉरी पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस एम प एम एल isabion घेणे गरजेचं आहे. किमतीचा जर विचार केला तर अडीचशे एम एल हे तीनशे ते साडेतीनशे रुपयाच्या आसपास मार्केटमध्ये अवेलेबल होते. तर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.